शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात जोरदार बरसल्यानंतर पावसाने आता काहीशी उसंत घेतली आहे. पण ही उसंत किती काळ टिकणार? आज रात्री आणि उद्या महाराष्ट्रात हवामान कसे राहील याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. आज 30 जुलै, सायंकाळचे 6:15 वाजले आहेत. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या 24 तासात महाराष्ट्रात पावसाने कुठे हजेरी लावली ते पाहूया. पूर्व विदर्भात गडचिरोलीच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस झाला, तर कोल्हापूर आणि नाशिकच्या घाटमाथ्यावर मुसळधार सरी बरसल्या. उर्वरित घाट विभागात मध्यम ते जोरदार, कोकणात हलका ते मध्यम, तर मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलक्या पावसाची नोंद झाली. राज्याच्या उत्तरेकडील भागात, विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्वेकडील काही भागांत हलक्या पावसाच्या सरींनी हजेरी लावली. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाकडे. राज्यात पावसाचा जोर का कमी झाला? यामागे एक प्रमुख कारण आहे. जे कमी दाबाचे क्षेत्र होते ते आता चक्राकार वाड्यांच्या रूपात मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या सीमेकडे सरकले आहे. मान्सूनचा हा पट्टा उत्तरेकडे गेल्यामुळे आणि येत्या काही दिवसांत तो आणखी उत्तरेकडे सरकणार असल्यामुळे आपल्या राज्यात पावसाचा जोर आता ओसरणार आहे. त्यामुळे बहुतांश भागांमध्ये हळूहळू हवामान कोरडे होईल आणि उन्हाची तिरीपही जाणवू लागेल. सध्याच्या सॅटेलाईट इमेजिंगनुसार पावसाचे ढग प्रामुख्याने गडचिरोली, यवतमाळ आणि घाटमाथ्याच्या परिसरातच दिसत आहेत. राज्याच्या इतर भागांमध्ये ढगाळ वातावरण असले तरी त्यातून मोठ्या पावसाची शक्यता नाही. त्यामुळे आज रात्री राज्यात कुठेही मोठ्या पावसाचा अंदाज नाही. केवळ गडचिरोली, यवतमाळ आणि घाट परिसरातच थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. आता पाहूया उद्याचा म्हणजेच 31 जुलैचा सविस्तर अंदाज. उद्याचा विचार केल्यास घाटमाथ्यावर काही ठिकाणी मध्यम तर काही वेळासाठी जोरदार पाऊस होऊ शकतो. मात्र या व्यतिरिक्त राज्याच्या इतर कोणत्याही भागात मोठ्या पावसाचा अंदाज नाही. कोकणात हलक्या ते मध्यम सरी राहतील, तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्राचे बहुतांश जिल्हे आणि संपूर्ण विदर्भ विभागात हवामान कोरडे राहील. तुरळक ठिकाणी ढगाळ हवामानासह हलका सरींची शक्यता नाकारता येत नाही, पण मोठ्या आणि सार्वत्रिक पावसाची शक्यता आता दिसत नाही. आता पाहूया भारतीय हवामान विभागाचा अधिकृत अंदाज. त्यानुसार गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येल्लो अलर्ट देण्यात आला आहे. नांदेडमध्येही हलक्या पावसाची किंवा हलक्या गर्जनेची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे या जिल्ह्यांव्यतिरिक्त राज्यातील इतर सर्व जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहील आणि कुठेही मुसळधार पावसाचा किंवा धोक्याचा इशारा देण्यात आलेला नाही. थोडक्यात सांगायचं तर राज्यात पावसाने आता विश्रांती घेतली आहे. या काळात शेतीच्या कामांचं नियोजन करणं महत्त्वाचं ठरेल. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.